611 रुपये मागले तर 611 मागून घेतला.
650 लावा.
621 रुपये लावायचा राव. 621 रुपया.
650 लावा ना.
मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. 4:30 वाजून गेली आणि मंडीत जवळपास बऱ्यापैकी निम्म्यापर्यंत लाईन झाले पूर्ण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे 4:30 वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. आज तारीख 19 November 2024, दुपारचे 4:30 वाजले आणि सध्याची आवक परिस्थिती बघू शकता. 4:30, 4 नंतरच मित्रांनो माल यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ 5 वाजेपर्यंत येतो, लेट होतो. यामुळेच, याच कारणामुळे मित्रांनो माल लेट आल्यामुळे आपण व्हिडिओ लेट काढतो. आणि आता बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी काय चालू आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, कुठला माल आहे काका?
इकडे घ्या ना इकडे. सांगा माल कुठला आहे काय?
हां,
अहो, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बोपेगावचा. काय भाव मागितला आता?
इकडे पाय, इकडे पाय.
इतक्यात आले का? ठीक. काय मंडी निघाली भाऊ आजची सरासरी काय निघाली आज?
550, 600.
550, 600. लोकल चालू आहे का?
लोकल.
ठीक आहे. आपलं कोणतं लोकलचं काम आहे का?
लोकलचं.
ओके, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? आंबावर खडे. काय भाव मागितला मीडियमला?
मॅडम 350.
350 रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
450 पर्यंत जायला पाहिजे.
450 रुपयेपर्यंत जायला पाहिजे.
दे 400 रुपया, दे जालो के जाओ 400 रुपये.
FRC.
खाली नाही होगा.
कुठला माल आहे काका?
दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव मागितलं मीडियमला?
मॅडम मागितलं.
अजून मागितलंच नाही. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव जायला पाहिजे आज?
मॅडम 500 रुपये.
500 रुपयेपर्यंत खाली व्हायला. मागचा काय भाव दिला तो थोडा?
चालतो 500 रुपये.
500 रुपये. प्लॉट आवरत आले का आता, का चालू आहे अजून? बरं, 15 16वा. नंतरचे काही लागवडी आता चालू होणार आहे?
नाही अजून तरी.
म्हणजे आहे का म्हणजे काही माल आहे का नंतर चालू होणार आहे?
नाही.
ठीक. या शेवटचे बॉल.
प्लॉट व्हायरस नाही गेले.
हा ना, ठीक. ही आर्यमानच होती ना?
हा.
ओके, धन्यवाद.
लेंगे पलटे, उसमें कोई दिक्कत नहीं, ठीक है ना? तो बराबर है उसमें।
कुठला माल दादा?
ठीक है ना?
जांभुडके. काय भाव दिला का? 600 रुपयांनी लोकलला.
लोकल.
ठीक. व्हरायटी कोणती दादा ही व्हरायटी? 225.
वैरायटी कौन सी बता दे?
कीर्तिमान.
कीर्तिमान.
ठीक.
हॅलो.
कुठला माल दादा? मिळुसकेचा. काय भाव मागितला आता? इतक्यात आले का? ठीक. काय अपेक्षा आज आपली काय? 500, 600, 700, 650 पर्यंत. व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे मान. ठीक. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
600 मागायचे.
लोकलला का? व्हरायटी?
योगी 35.
योगी 35. दुबई काढून आणलाय का? दुबईला का? ठीक.
सहाशे अकरा रुपये मागले तर 611 मागून घेतला.
650 लावा.
621 रुपये लावायचा राव. 621 रुपया.
650 लावा नाही.
मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. 4:30 वाजून गेली आणि मंडीत जवळपास बऱ्यापैकी निम्म्यापर्यंत लाईन झाले पूर्ण. बाजारभावाचा अंदाज घेतला आपण. मीडियम माल बऱ्यापैकी 350 रुपयापासून 400 450 रुपयेपर्यंत चालू आहे. 611 ते 621 पर्यंत सुपर लोकल मालाला आत्ताचं मार्केट चालू आहे. मित्रांनो, बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याची अजून काय मंडी परिस्थिती. कुठला माल आहे काका? जालखेड. काय भाव दिला? 600. एक्सपोर्टला बांगलाला गुवाहाटी. ठीक. व्हरायटी कोणती? 15-17. ठीक. काय भाव मागितलं दादा आज?
आज मागितलं 550 600 पर्यंत आहे रेंज.
600 पर्यंत आहे.
हा,
आपला काय भाव मागितला?
आपला 550.
550 रुपये. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
आपली 600च्या पर्यंत अपेक्षा आहे.
600 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. व्हरायटी कोणती कोणती दादा?
अरे मान. अरे मान.
आणि योगी 35.
योगी.
कोणती चांगली वाटते लेटमध्ये?
दोन्ही सामान.
चांगले आहे का? लेटला चांगले झाले. ठीक आहे, चालेल, चला. पप्पू शेठ, काय चालू आहे मंडी?
500 550.
500 550 रुपये.
आज हाईएस्ट उससे ऊपर नहीं होगा. हर जगह साइड में डाउन है ना, आज 500 बाजार है.
हा ना, ठीक.
आगे बिकेगा तभी तो लेंगे, नहीं बिकेगा तो क्या घर से जमीन में हिला के झाड़ लगाएंगे क्या करेंगे?
कुठला माल आहे?
ये पूरी सीजन इस साल कहाँ से कहाँ मत दिया ये.
कुठला माल आहे दादा? कोणती व्हरायटी मोठी? कीर्तिमान. आणि ही पण का? काय भाव मागितला आता?
621 11 मागत.
611 21 पर्यंत हा मागितला. मीडियमला अजून मागितला नाही. आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे?
651 पर्यंत जायला पाहिजे.
651. ही व्हरायटी म्हणजे आता चालू होईल का?
हो, तिसरा खोडा आहे.
किती तारीख लागवड होते या?
25 ऑगस्ट.
25 ऑगस्ट. ठीक आहे. लेटमध्ये कसं काय चालले?
काही एवढी खास नाही, उजवून जाते जास्त.
हां, पावसामुळं. ठीक आहे काका, काय भाव मागितला आज?
माझा 550 570.
570 575 रुपयेपर्यंत मागितलं. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आहे काका आपली?
अपेक्षा आहे का 621.
621 पर्यंत. ठीक आहे. व्हरायटी कोणती काका?
अरे मग.
अरे मान.
पांडोली.
पांढुर्ली. काय भाव मागितला आज?
5.5.
5.5 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? 600 पर्यंत. व्हरायटी कोणती का काही?
हॅलो.
अरे मा ठीक. कुठला माल दादा?
पनीरवाडी.
कनेरवाडी. काय भाव मागितला आज?
अजून आलं नाही हो कोणी मागा.
अजून आलेच नाही?
नाही नाही, आत्ताच आलो.
आता आले का तुम्ही? ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
चाल 400 450.
400 450 पर्यंत. ठीक आहे, चालेल. मीडियमला काय भाव मागितलं काका आज?
मीडियम 250 रुपये.
250. शेवट आहे का?
हा, शेवटी आज एंड आहे.
आवरलाच प्लॉट. किती तारखेची लागवड होत्या?
ही 10 जूनची, जुलैची.
10 जुलै. ठीक आहे, चालेल. मग शेवटच आहे आता. नंतरच्या काही लागवडी आता चालू होणार आहे.
नाही नाही, नंतर नाही, नंतर भूत्यानं.
कुठला आपला माल? गुत्यानाच. ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
बाळ.
बायाळ्याचं. काय भाव मागितलं मीडियमला?
400 रुपये.
हां, 400 रुपये.
400.
दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली? 500 525 पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट आवरत आले का? नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे?
नाही.
ठीक. आता काही लागवडी झाली आहे का? म्हणजे आत्ता चालू चालू काय प्रॉब्लेम आला नेमका?
सक्सेस नाही झाला.
व्हायरस. ठीक. मुन्ना शेठ, काय बाजार आहे आजची?
दुबई वाले वो अपना लोकल वाले घेऊ राहिले 5, 5.5.
5 5.5.
हाँ, गुवाहाटी वाले घेऊ राहिले 600.
आणि दुबई?
दुबई नहीं भाऊ, दुबई कमी नहीं है. 5.5 रुपये मागून राहिले, 550.
हा ना, ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? वावी ठुशी. काय भाव मागितला आज?
400 रुपये मागू राहिले.
401 रुपये.
मागू राहिले.
आपली काय अपेक्षा आहे काका?
550.
550 पर्यंत. प्लॉट नवीन चालू आहे का आवरत आला आता?
दुसरा कुठे?
दुसरा.
दुसराचे.
व्हरायटी कोणती? 225. ठीक आहे, चालेल. आज काय थंड आहे काय?
थंड झाली.
काय भाव मागितला आज?
6च्या आतमध्ये मागू राहिले आज.
6च्या आतमध्ये.
काय म्हणलो, काल 600 लावले, 600 लावायला पाहिजे.
बरोबर आहे. आपली प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
नाही नाही, अजून एक महिना, पुरा डिसेंबर एंड.
एक महिना फुल चालतील अजून. ठीक आहे. आता काही लागवडी नंतरच्या आवरल्या आता?
आता एवढे आवरायचे आणि द्राक्ष बघायचे.
हा ना, ठीक आहे, चालेल, चला, ओके. तर मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी गाड्यांची आवक आहे. कालच्यापेक्षा आज थोडीशी बाजार आपल्याला थोडी थंडावली आहे असं वाटतं. काल 600च्या पुढे जवळपास मागणी चालू होती आणि तीच मागणी 550 ते 600 रुपयेपर्यंतची चालू आहे. अशा प्रकारची मंडी मित्रांनो. सुपर गुवाहाटी मालाला 500 550 पासून तर 600 रुपयेपर्यंत पावती देत आहे, म्हणजे 600च्या आतच खाली होतील. आणि त्यानंतर आपले जे मिडियम माल आहे, लोकल माल, त्याला जवळपास 400 450 500 रुपयेपर्यंत. त्याच्यापेक्षा जे मिडियम माल आहे 350 250 200 रुपयेपासून तर 300 350 रुपयेपर्यंत मागणी. गोल्टी मित्रांनो सरासरी जात असेल 100 150 200 रुपयेपर्यंतची गोल्टीची सुपर गोल्टीला बाजार असतील असा एक अंदाज आहे मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. आपल्या चॅनलवरती कांद्याचे पण बाजारभाव आपण टाकतो मित्रांनो. कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. सायंकाळचे बाजारभाव 4 वाजताचा निलाव आपण टाकत राहतो मित्रांनो, नक्की जाऊन बघा. आणि तुम्हाला अजून कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ पाहिजे, तुम्हाला माहितीपूर्वक कंटेंट आपण द्यायला तयार आहे मित्रांनो. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील. धन्यवाद.